तुम्ही झोपेतून उठता, फोन पाहता आणि तुमच्या अकाउंटवर 5000 रुपये जमा झाल्याचं नोटिफिकेशन आलेलं असतं. तुम्ही ते सांगायला तुमच्या आईकडे जाता, तिच्याही खात्यावर ते पैसे आलेले असतात. नंतर कळतं की सगळ्या महिलांच्या फोनवर असेच नोटिफिकेशन आलेले आहेत. मग चर्चा होते आणि कळतं की हे पैसे एका योजनेचे ॲडव्हान्स जमा झालेल्या हप्त्याचे पैसे आहेत. लाडकी बहीणचा पॅटर्न सध्या देशात चालतोय, पण आधी पैसे आले आणि मग जाहीर केलं असं पहिल्यांदाच घडतंय. तामिळनाडूमध्ये सगळ्या महिलांची सकाळ ही अशी झालेली आहे. सगळं प्रकरण काय सविस्तर सांगतो. नमस्कार, मी Sudhir Kakade, Lokmat मध्ये तुमचं स्वागत आहे. 13 डिसेंबरचा दिवस, सकाळ झाली आणि चहाचा घोट घेण्याच्या आधीच सगळ्या महिलांच्या अकाउंटवर 5000 रुपये आलेले दिसले. त्यानंतर हे योजनेचे पैसे असल्याचं सांगण्यात आलं. मुख्यमंत्री MK Stalin यांच्या सरकारने कलायनार Magalir Urimai Thogai योजना सुरू केली आहे आणि या योजनेअंतर्गत 1 कोटी 13 लाख महिलांच्या खात्यावर प्रत्येकी 5000 रुपये टाकण्यात आलेत. सरकारने एका क्लिकवर 6550 कोटी रुपये लाभार्थींच्या खात्यावर जमा केलेत. ऐन निवडणुकांच्या तोंडावर हे पैसे पाठवल्यामुळं याची सध्या भरपूर चर्चा होते. एप्रिल किंवा मे महिन्यात तामिळनाडूत विधानसभा निवडणुका लागणार आहेत आणि त्यापूर्वीच आचारसंहिता लागू होईल आणि पुढचे 3 महिन्यांचे हप्ते थांबतील अशी शक्यता विरोधकांकडून व्यक्त केली जात होती. पण त्याआधीच स्टॅलिन यांनी सिक्रेटली हे पैसे पाठवले आणि सगळ्यांना धक्का दिला. निवडणुकीचं कारण सांगून 3 महिन्यांसाठी ही योजना थांबवण्याचा प्रयत्न केला जात होता, पण आमचं सरकार त्याच्याही पुढचं आहे असं सूचक वक्तव्य स्टॅलिन यांनी केलंय. स्टॅलिन यांच्या या खेळीमुळं त्यांनी मॅचमध्ये पहिल्याच बॉलला सिक्सर मारल्याचं म्हटलं जात आहे. कारण स्टॅलिन यांनी फेब्रुवारीचे 1000, मार्च महिन्याचे 1000, एप्रिल महिन्याचे 1000 आणि अधिक 2000 रुपये समर पॅकेज म्हणून पाठवलेत. सप्टेंबर 2023 मध्ये ही योजना सुरू झाली होती, ज्याला कलायनार Magalir Urimai Thogai योजना, अर्थातच आपल्याकडची जशी Ladki Bahin Yojana आहे त्याप्रमाणे या योजनेच्या माध्यमातून 1 कोटी 13 लाख महिलांच्या, ज्या कुटुंब प्रमुख आहेत अशा महिलांच्या खात्यांवर महिन्याला 1000 रुपये पाठवले गेले आणि त्यानंतर ही योजना सुरू आहे. त्यानंतर आता महिलांची संख्या, लाभार्थ्यांची संख्या 1 कोटी 31 लाख महिलांपर्यंत गेली आहे. मुख्यमंत्री स्टॅलिन या योजनेबद्दल काय म्हणतात ते पाहूयात. ही योजना ही फक्त आर्थिक मदत नाहीये, तर समाजात महिलांच्या योगदानाची दखल घेऊन देण्यात येणारी ही हक्काची मदत आहे. आम्ही सत्तेत येण्यापूर्वी मी जाहीर केलं होतं की महिलांना दर महिन्याला 1000 रुपयांची हक्काची मदत दिली जाईल. त्यावेळी काहींनी म्हटलं होतं की हे अजिबात शक्य नाहीये, पण पुढचं द्रविड मॉडेल 2.0 सरकारमध्ये आम्ही ही रक्कम 2000 पर्यंत घेऊन जाऊ आणि मी जे बोलतो ते मी करतो, असं मुख्यमंत्री स्टॅलिन यांनी म्हटलंय.
एकूणच अशा योजनांचा जेव्हा उल्लेख होतो तेव्हा महाराष्ट्राचंही नाव येतं, कारण इथं महाराष्ट्रात सुद्धा 2024च्या विधानसभा निवडणुकीआधी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana सुरू केली होती. या योजनेत 1 कोटीपेक्षा जास्त पात्र महिलांना 1500 रुपये महिन्याला दिले गेले होते. त्यानंतर सरकारला चांगला फायदा झाल्याचंही दिसलं होतं आणि त्यामुळे तमिळनाडूच्या निवडणुकीत नेमकं काय होतं यावर सगळ्यांचं लक्ष आहे. तमिळनाडूमध्ये सध्या काय चित्र आहे, सुपरस्टार विजय एक्स फॅक्टर ठरणार का, हे समजून घेऊ. मुख्यमंत्री MK Stalin यांच्या नेतृत्वाखालच्या आघाडीत काँग्रेस, डावे पक्ष ज्यामध्ये CPI, CPM आणि VCK सारखे पक्ष आहेत. 2024च्या लोकसभा निवडणुकीतल्या यशानंतर त्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे, पण अँटी इन्कम्बन्सीचा त्यांच्यासमोर आव्हान असेल. दुसरीकडे AIDMK अर्थातच अण्णा द्रमुक आणि भाजपची युती आहे. पलानीस्वामी यांच्या नेतृत्वाखालच्या अण्णा द्रमुकने पुन्हा एकदा भाजप आणि PMK सोबत युती केली आहे. गेल्या निवडणुकीत स्वतंत्र लढल्यानंतर आता मतं विखुरली जाऊ नयेत म्हणून ही युती पुन्हा तयार झालेली आहे. आणि सगळ्यात जास्त लक्ष आहे यंदा ते सुपरस्टार विजयच्या TVK पार्टीवर. विजयने आपला नवा पक्ष स्थापन करून 2026च्या निवडणुकीत सर्व म्हणजे 234 जागांवर निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केली आहे. सुपरस्टार विजयनं आपल्या झंझावाती प्रचाराची सुरुवात सुद्धा केलेली आहे. त्यामुळे आता सुपरस्टार विजयकडे कुणाची मतं जाणार, भाजप आणि AIDMK याची मतं जाणार की स्टॅलिन यांच्यासोबत असलेल्या पक्षांची मतं त्याच्याकडे वळणार, हे पाहणं महत्त्वाचं आहे आणि त्यावरच निवडणुकीच्या विजयाचं चित्र ठरणार आहे. तमिळनाडूतल्या या सगळ्या राजकारणाबद्दल, सुपरस्टार विजयच्या एंट्रीबद्दल आणि आता मुख्यमंत्री स्टॅलिन यांच्याकडून देण्यात येणाऱ्या या लाडकी बहीण सारख्या योजनेच्या हप्त्याबद्दल, ॲडव्हान्स हप्त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही Lokmat पाहत राहा.